मित्रांनी गाडी घेतली, पण मित्रांनी काही गाडीचे पेढेच दिले नाही. तर रामराम भावांनो, सकाळ सकाळी ना महादेवाच्या मंदिरात आलो होतो दर्शनासाठी. मग काय म्हटलं, गर्दी आहे का नाही बघू तरी, नाही का. हे आमचं महादेवाचं मंदिर आहे कसबे सुकेण्याचं. मग काय मंदिरामध्ये आलो, दर्शन वगैरे केलं. तेवढ्या त्यांना मावशी मस्त इथं पूजा करत होते, नाही का. मग आपण काय, आपण पण थोडे दर्शन वगैरे केले. तेवढ्यात बाहेर आलो आणि इकडे बघतो काय कोणीतरी ना गहू वाळत टाकेल होते, नाही का. मग तुम्ही बघू शकता मंदिराचा परिसर किती भारी वाटत होता, एकदम निवांत, नाही का. तुम्हाला काही वाटलं तर इथं येऊन बसा, एकदम निवांत वाटतं. त्यानंतर आहे ना इथं रस्ता असा आहे का एकच जण जाऊ शकतो, नाही का, डबल डबल नाही कोणी जाऊ शकत. त्यानंतर आहे ना मग आम्ही काय राजभाऊकडे आलो. राजभाऊ म्हणे आपण आहे ना ओझरला जायचंय, थोडं काम आहे, नाही का. मग राजभाऊला म्हटलं आमची गाडी सावलीत लावून द्या. तेव्हा मग काय राजभाऊनी गाडी सावलीत लावली. मग काय आम्ही राजभाऊच्या गाडीवर चाललो होतो. हे मटेरियल आहे ना आम्हाला ओझरला द्यायचं होतं, नाही का. मग काय मस्त वातावरणाचा आनंद घेत घेत चाललो होतो आम्ही रस्त्याने. तेवढ्यात आमचे राजभाऊ म्हणे दीक्षी पण आली, नाही का. मग काय म्हटलं अजून किती ओझर? म्हणे काय 5 किलोमीटर आहे. मग काय तेवढ्यात ओझरमध्ये पोहोचलो. मग राजभाऊचं थोडं काम वगैरे केलं, नाही का, त्यांना त्यांचं मटेरियल देऊन टाकलं. त्यानंतर आम्ही परत सुक्याण्याकडे यायला निघालो. तेवढ्या त्यांना आमचे मित्र भेटले, नाही का, रस्त्यामध्ये. यांनी ना आताच गाडी घेतली होती, त्यांनी काही पेढे दिले नव्हते. मग अशा मिनी ब्लॉग बघण्यासाठी तुम्ही रित्या 1227ला फॉलो करा.